आता आपण गणेश मोफत वाचनालय या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी निबंध स्पर्धेचे एक आयोजन केलेलं आहे. नक्की कसं आयोजन असणार याच्याबाबत आपण लवकरच माहिती जाणून घ्या. मॅडम नमस्कार. आता आपण विद्यार्थ्यांसाठी एक निबंध स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे.
नमस्कार.
नक्की कसं असणार आहे?
हो. निबंध स्पर्धेचं आयोजन करण्याचा मागील उद्देश असा आहे, लहान मुलांना वाचनाची आवड लागली पाहिजे आणि मोबाईलच्या पासून थोडेसे वेगळे झाले पाहिजे, यासाठी आम्ही ही निबंध योजना केलेली आहे, निबंध स्पर्धेचे आयोजन केलेलं आहे.
बरं.
आणि सगळ्या शाळांमध्ये जाऊन निबंध स्पर्धेचे सूचना आणि निवेदन दिलेलं आहे आणि सगळ्यांना आवाहन केलं आहे की सगळ्या मुलांनी भाग घ्यावा आणि मोठ्या संख्येने प्रतिसाद इथे मिळावा, यासाठी आम्ही त्यांना आवाहन केलं आहे.
बरं.
आणि त्याप्रमाणे आजच्या तारखेला, आज शेवटच्या तारीख होती, 31 तारखेपर्यंत एक वेळ आहे, पण तरीही आज त्या लोकांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे आणि बऱ्याचशा शाळांनी, मुलांनी, सगळ्यांनी निबंध आमच्याकडे सुपूर्त केलेले आहेत.
साधारण किती विद्यार्थी झाले असतील?
जवळजवळ 250 ते 300 विद्यार्थी आहेत.
आणि गट कसे ठेवले?
5वी ते 7वी आणि 8वी ते 10वी असे दोन गटामध्ये आम्ही त्याची विभागणी केली होती. आणि 5वी ते 7वीच्या गटाला 500 ते 500पर्यंत शब्दमर्यादा होती आणि 8वी ते 10वीच्या मुलांना 500 ते 700 अशा शब्दमर्यादा ठेवलेली होती.
350. आणि विषय म्हणजे ठरवला होता का नंतर ठरणार असं दिलेलं होतं?
विषय त्यांना आम्ही दिलेले होते, जे पत्रक दिलेले आहेत त्या विषय नमूद केलेले होते.
बरं.
जे शाळांना वगैरे पत्रकं दिलेली आहेत त्याच्यात विषय नमूद केले आहेत, त्याप्रमाणे मुलांनी प्रतिसाद दिलेला आहे.
बरं. आणि याचा बक्षीस समारंभ वगैरे कधी असणार?
याचा बक्षीस समारंभ पुढील आठवड्यात किंवा 1-2 आठवड्यात निश्चित होईल, तोही कळवण्यात येईल.